breakfast साठी तुम्ही हे मसाले चणे नक्कीच ट्राय करू शकता. gavarani chane आहे, पौष्टिक तर असतातच, पण अशा प्रकारे जर केले ना तर मस्त असे शिजले जातील. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाले चणे करण्यासाठी एक मी gavarani chane घेतलेले आहे आणि त्याला छान 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून टाकायचं. नंतर मग त्यामध्ये चांगलं पाणी टाकून साधारण डुबेल आणि त्यापेक्षा थोडं जास्त, तर याला रात्रभर तुम्ही भिजत ठेवा किंवा 5 ते 6 तासात चांगले भिजले जातात. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता मस्त असे चणे फुगलेले आहे आणि अशा प्रकारचे चणे आपल्याला फुगलेले पाहिजे. तर हे पाणी आता मी फेकून देणार आहे. नंतर यामध्ये दुसरं पाणी टाकायचं आणि हे सुद्धा छान स्वच्छ पुन्हा धुवून हे पाणी पुन्हा फेकून द्यायचं. बघू शकता मस्त असे चणे फुगलेले आहे. आहा, तर तुम्ही याला रात्रभर भिजत ठेवले ना तर मस्त असे फुगतात आणि 5 ते 6 तास जरी ठेवले ना तरी छान फुगतात. तर हे पाणीसुद्धा फेकून द्यायचं दुसरं टाकलेलं. नंतर एक कुकर घ्यायचा आणि कुकरच्या भांड्यामध्ये टाकून अंगापुरतं पाणी किंवा तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी टाकून इथे ठेवू शकता. तर मी इथे थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि याला मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या मी घेऊन घेणार आहे, म्हणजे छान शिजल्याही जातील आणि एकदम असे पचका फुटणार नाही. तर बघू शकता मस्त अशा 2 शिट्ट्या झालेल्या आहे आणि बघू शकता मस्त असे शिजलेले आहेत. तर हे काळं पाणी दिसत आहे ना तुम्हाला, ते बिलकुल फेकायचं नाही आहे, म्हणून त्यासाठीच म्हटलं मी की म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही बघितलं ना तर छान असं तुम्हाला समजेल. तर चणे बघू शकता मस्त असे शिजलेले आहे. तर हे काळं पाणी जे आहे ना ते सुद्धा आपल्याला यूज करायचं आहे, म्हणून म्हटलं की चणे छान स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे हे जे काळं पाणी निघते ना ते बिलकुल फेकायचं नाही आपल्याला. आता याला तडका देण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की जिरं टाकलं आणि जिरं गरम झालं, जिरं छान तडतडलं की त्यामध्ये एक तेजपान टाकलेलं आहे. यानंतर छान मस्त असा बारीक चिरलेला कांदा टाकायचा, जे की मी इथे 2 घेतलेले आहे, त्याला छान चॉपरमध्ये चॉप केले. तर याला छान असे परतून घ्यायचे. आता हे सगळं छान असं मीडियम फ्लेमवर करू शकता आणि नंतर 10 ते 12 पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहे, ते सुद्धा छान असे परतून घ्यायचे. छान असे परतून झालेले आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकला, तर चिमूटभर हिंग नक्की टाका यामध्ये. नंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे 1 चमचा, ते सुद्धा छान अशी परतून घ्यायची.
आता हे परतून झालं अद्रक लसूणची पेस्ट की त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे. नंतर इथे 1 ते 1.5 चम्मच मी धनिया पावडर, नंतर इथे 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर, इथे छोले मसाला टाकलेला आहे 1 चम्मच, इथे 1.5 चम्मच तिखट टाकलेलं आहे. हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं. नंतर हे परतत असताना लो फ्लेम करायची आणि छान असं एखादी मिनिटभर परतून घ्यायचं. नंतर मग इथे कोथिंबीर टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी परतून झाल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घेतलेला होता मोठ्या साईजचा, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा दिसत असल्याप्रमाणे. आता हे सगळं लो फ्लेमवर शिजवायचं, छान एकजीव झाले पाहिजे मसाला आणि टोमॅटो. तर यासाठी मी जे आपण चणे शिजवून घेतलेले होते कुकरमधले, त्यामधलंच थोडंसं पाणी म्हणजे एखादी चम्मच वगैरे पाणी घेतलेलं आहे, ते छान असं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो छान असे शिजले गेले पाहिजे. बघू शकता मस्त असे शिजले गेलेले आहेत. आता जे कुकरमध्ये चणे शिजवून घेतलेले होते तर ते मी यामध्ये टाकून देणार आहे. तर त्याआधी थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, बघू शकता. नंतर अर्धा चम्मच इथे साखर टाकणार आहे. तर हे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण टाकली तर खूप छान लागते. तर आता यामध्ये चणे टाकून घ्यायचे. तर हे जेवढं पाणी आपण टाकलेलं होतं ते सगळं इथे टाकलेलं आहे आणि याला छान आता 2 ते 3 मिनिट छान असं झाकून परतून म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर बघू शकता असं दिसत आहे. तर याला पुन्हा 1 ते 2 मिनिट पुन्हा म्हणजे त्याचं पाणी जे आहे ना ते आटवून घ्यायचं. बघू शकता आता एकदम रेडी आहे. तर आहा मस्त असे शिजलेलं आहे आणि पाणीसुद्धा आटलेलं आहे. जेवढं त्याला पाहिजे आहे तेवढं राहू द्यायचं आहे थोडंफार, एकदम कोरडे पण नाही आहे आणि एवढं सफिशियंट आहे. तर आता छान सर्व करून घेऊया. बघू शकता एक नंबर असे चणे दिसत आहे, टेस्टी यम्मी आणि दिसायला सुंदर आणि खायला तर खूप छान झाले होते. याला तुम्ही दह्यासोबत खाल्लं ना तरी खूप मस्त लागतात, यम्मी लागतात. नक्की ट्राय करा एकदा अशा पद्धतीने, म्हणजे चणे शिजल्याही जातात आणि असे एकदम हे पण होत नाही चिपका. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते, टेक केअर.